पत्नीचे विवाहबाह्य संबंध असल्याच्या संशयातून पतीने तिची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तामिळनाडूतील कोइंबतूर येथे अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली. लेडीज हॉस्टेलमध्ये झालेल्या वादावादीनंतर त्याने पत्नीचा खून केला. त्यानंतर पतीने तिच्या मृतदेहासोबत सेल्फी काढून व्हॉट्सअप स्टेटसला अपलोड केला. "विश्वासघाताची किंमत मृत्यू आहे" असे कॅप्शन त्याने दिले होते. बालामुरुगन असे तिरुनेलवेली येथील आरोपीचे नाव आहे. तामिळनाडूतील कोइंबतूर येथे राहणाऱ्या बालामुरुगन आणि श्रीप्रिया या विवाहित जोडप्याला तीन मुले होती. वैयक्तिक कारणांमुळे श्रीप्रिया कोइंबतूरमधील एका महिला वसतिगृहात राहत होती आणि पतीपासून दूर राहून काम करत होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बालामुरुगनला संशय होता की श्रीप्रियाचे दुसऱ्या व्यक्तीसोबत संबंध आहेत. घटनेच्या दिवशी तो वसतिगृहात गेला आणि तिला आपल्यासोबत येण्यास सांगू लागला. मात्र तिने नकार दिल्याने दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं. या वादादरम्यान बालामुरुगनने लपवलेला विळा बाहेर काढला आणि तिच्यावर हल्ला केला. यात तिचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर पोलीस येईपर्यंत तो मृतदेहाशेजारी बसून राहिला होता. धक्कादायक म्हणजे त्याने श्रीप्रियाच्या रक्ताने माखलेल्या मृतदेहासोबत सेल्फी काढला आणि तो स्टेटस म्हणून अपलोड केला. त्यावर त्याने "विश्वासघाताची किंमत मृत्यू आहे" असे लिहिले होते. रत्नापुरी पोलिसांनी बालामुरुगनला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. बालामुरुगन हा मूळचा तिरुनेलवेली येथील रहिवासी आहे. त्याची पत्नी श्रीप्रिया कोइंबतूरमध्ये एका महिला वसतिगृहात राहत होती. श्रीप्रिया तिथे नोकरी करत होती आणि पतीपासून दूर राहत होती. त्यामुळे बालामुरुगनला श्रीप्रियाचे विवाहबाह्य संबंध असल्याचा संशय उद्भवला. या संशयामुळे त्याने टोकाचे पाऊल उचलले. यामुळे विवाहितेला प्राण गमवावे लागले, तर बालामुरुगनची रवानगी तुरुंगात होणार आहे, तर त्यांची तीन मुलं उघड्यावर आली आहेत.